नमस्कार, प्राध्यापक बीजी मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेतोय. विधानसभेसाठी महाविकास आघाडीचा नेमका गेम प्लॅन काय? आज महाविकास आघाडीची पत्रकार परिषद झाली. राज्यातील विधानसभा निवडणुका अगदी 3-4 महिन्यावर येऊन ठेपल्या. महाविकास आघाडी आणि महायुती दोघांचेही जोरदार रस्सीखेच सुरू आहे. विधानसभा कोण जिंकणार, म्हणजेच महाविकास आघाडी का महायुती, यासाठी त्यांचे आडाखे सुरू आहेत आणि त्या पद्धतीनं गेम प्लॅन पण सुरू आहे. महाविकास आघाडीचा विधानसभा जिंकण्याचा गेम प्लॅन नेमका काय आहे याचे विवेचन आज आपण आजच्या या <clears throat> पोस्टमध्ये करणार आहोत. मित्रांनो, राज्यात नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचं पुरतं पानिपत झालं. 41+ जागा येतील असे म्हणणाऱ्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांना केवळ 17 लोकसभेच्या जागेवरती थांबावं लागलं आणि जनतेनं त्यांचा गर्वाचं घर खाली केलं. सत्ता, संपत्ती आणि तपास यंत्रणांचा गैरवापर यानं आलेला माज कुठल्या कुठे गेला, गर्वाचा फुगा फुटला असंही आपण त्याला म्हणू शकतो. याच वेळी मित्रो, तपास यंत्रणांच्या मदतीने मी 2 पक्ष फोडून आलो असे गर्वाने म्हणणाऱ्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे पुरते हसे झाले हेही लक्षात ठेवा. विधानसभा जिंकण्यासाठी साहजिकच महाविकास आघाडीला यामुळे बऱ्याच चांगल्या संधी उपलब्ध झाल्या आहेत असं आपल्याला म्हणता येतं. बरं, हे का म्हणता येतं हे आपण आज तपासून पुन्हा बघूया. आज उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेसच्या नाना आणि थोरात, नाना आजच्या सभेला नव्हते पण थोरात साहेब आणि पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री हे आजच्या बैठकीला होते. या बैठकीनंतर झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये या तिघांनी घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी असं जाहीर केलं की महाविकास आघाडी विधानसभा संयुक्तपणे लढेल. फार मोठी महत्त्वाची बातमी. जनतेला सामोरे जाताना ते संयुक्तपणे जाणार आहेत, आपल्यामध्ये कोणीही वरचढ नाही आणि आपण सगळे एक दिलाने सामोरे जाणार, हा त्यांचा भाग आहे.
अजित पवारांना परत पक्षात घ्याल का हे असं विचारल्यानंतर शरद पवारांनी सांगितलं घ्यायचा सवालच उद्भवत नाही. आणि त्याच वेळेला उद्धव ठाकरेंना पण हाच ज्यावेळा प्रश्न विचारला की पक्ष सोडून गेलेल्यांना तुम्ही पुन्हा पक्षात घेणार का, त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी सांगितलं की तसा विचारच उद्भवत नाही. दुसरा प्रश्न एक पत्रकारांनी त्यांना विचारला, त्याचं उत्तर असं दिलं होतं, आजचे दिनाचं नरेटिव्ह असेल किंवा मोदीच्या गॅरंटीचं काय झालं? त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी प्रतिप्रश्न करत अनेक प्रश्न विचारले. 2014 पासून आतापर्यंत त्यांनी अनेक गॅरंटीज दिल्या होत्या, अनेक नरेटिव्ह होत्या, त्यामध्ये सगळ्यांना घेऊन मी बरोबर वाटचाल करणार, त्याचं काय झालं? दरवर्षी 2 कोटी रोजगार, त्याचं काय झालं? प्रत्येकाच्या खात्यात 15 लाख रुपये येतील, या नरेटिव्हचं काय झालं? मागेल त्याला 2022 पर्यंत घर देणार, या नरेटिव्हचं काय झालं? किंवा शेतकऱ्यांचं 2022 पर्यंत उत्पन्न दुप्पट करणार, या नरेटिव्हचं काय झालं? या सगळ्या गोष्टी नरेंद्र मोदी यांच्या जुमला या सदरात येतात असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. शरद पवार साहेबांनी एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं की नरेंद्र मोदी हे पंतप्रधान म्हणून जिथे जिथे त्यांनी सभा घेतल्या आणि जिथे जिथे त्यांनी रोड शो केले त्या सगळ्या ठिकाणी <clears throat> त्यांचे उमेदवार पडले आणि महाविकास आघाडी किंवा इंडियाचे उमेदवार जिंकले. याबद्दल मी मोदींचे विशेष आभार मानतो असं ते <clears throat> टीकात्मकरित्या म्हणाले. या वक्तव्यावरून एक गोष्ट स्पष्ट होते ती अशी की मोदी नावाचा जो करिश्मा या राज्यात आता काहीही शिल्लक नाही, त्यासाठी महाराष्ट्रात उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेसचे जे काही म्हणजे स्टार प्रचारक आहेत यांनी अत्यंत चांगली काम केलेलं आहे आणि त्यांनी जोरदार आघाडी उघडलेली आहे, हे स्पष्ट होतं. राज्यामध्ये महायुतीला फटका बसण्याची जी प्रमुख अनेक कारणे आहेत त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर राज्यातील आणि केंद्रातील सत्तेने ही घेतलेली नकारात्मक भूमिका ही महत्त्वाची गोष्ट आहे. राज्यात कांदा, कापूस, सोयाबीन, ऊस इत्यादी नगदी पिकांचे दर गेल्या 10 वर्षापूर्वीचेच आजही आहेत. वाढलेल्या निविष्ठा किंवा वाढलेला मजुरीचा खर्च असेल हेही भागत नाही अशी शेतकऱ्यांची परिस्थिती आहे. या पार्श्वभूमीवर शेतकरी अत्यंत अडचणीत आहेत, त्यांना मदतीची गरज आहे, त्यांना त्यांच्या उत्पादनाला दराची गरज आहे, हे त्यांच्या लक्षात येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी महायुतीला ठेंगा दाखवला.
निवडणुकीनंतर महायुतीने या कांदा, कापूस, सोयाबीन पिकांच्या दराबाबत आजपर्यंत कोणतेही ठोस असे कार्यक्रम केलेले नाही किंवा भविष्यातही ते काही करतील असंही दिसून येत नाही. त्याचवेळी केंद्रातील मोदी सरकारने शेतकरी विरोधी कायदे करायचा प्रयत्न केला. शेतकऱ्यांच्या प्रदीर्घकाळ लाभलेल्या आंदोलनादरम्यान आंदोलकावरच अत्याचार केले. दिल्लीमधील सुमारे 1.5 वर्षापर्यंत वाढलेल्या शेतकरी आंदोलकावर एका मंत्र्याच्या मुलाने जीप चालवून 4 जणांना जीप खाली चिरडून टाकले, ठार मारले. त्यामुळे राज्यातील नव्हे तर भारतातील सगळा शेतकरी वर्ग हा बीजेपीच्या विरोधात आहे आणि तशी त्यांची बीजेपी विरोधक म्हणून प्रतिमा झालेली आहे. आणि ही प्रतिमा बदलणं यासाठी फार मोठं काम करावं लागेल. म्हणून म्हणतो, देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे तिघे मिळून ही प्रतिमा सहजासहजी बदलू शकतील का, हा खरा प्रश्न आहे. या 4 प्रमुख नगदी पिकाचे दर शेतकऱ्यांना 2014 पासूनचा महागाई निर्देशांक पकडून वाढीव दराने आज त्यांना देण्यासाठी कोणती तुमच्याकडे योजना आहे का, किंवा तशा पद्धतीची बीजेपीची मानसिकता आहे का, हाही खरा प्रश्न आहे. म्हणून म्हणतो, शेतकरी विरोधी झालेली प्रतिमा पुसून टाकणं ही सोपी गोष्ट नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भाजपने आपण हिंदुत्वाचा पुरस्कार करत असल्याचा आणि भाजप म्हणजे हिंदुत्व हे सिद्ध करायचा केलेला प्रयत्न. खरं तर भारत हा धर्मनिरपेक्ष देश आहे, घटनेत तसं स्पष्ट म्हटलंय. इथं बहुसंख्याकाप्रमाणे अल्पसंख्याक समुदायांना सुद्धा समान संधी उपलब्ध झाली पाहिजे, समान त्यांच्यावर वागणूक त्यांची झाली शासनानं ठेवली पाहिजे. पण भाजपने मात्र संपूर्ण भारतभर हिंदूवाद हा जोरदारपणे पुरस्कार केला, हिंदुत्वाचा इतका जोरदार पुरस्कार केला की त्याला तोड नव्हती. <clears throat> जोडीला कर्नाटकातील एका खासदाराने, म्हणजे मला वाटतं हेगडे, त्यांनी पुढच्या वेळेला घटना आम्ही बदलणार आहेत अशा पद्धतीची भाषा केली. साहजिकच मुस्लिम, दलित बांधव, अल्पसंख्याक ख्रिश्चन हे सर्व नाराज झाले, कारण ते अडचणीत येणार होते. आणि आजही त्यांची नाराजी दूर करण्यासाठी बीजेपीने म्हणजे भारतीय जनता पार्टीने कोणता असा ठोस कार्यक्रम घेतलेला आहे किंवा नरेंद्र मोदींनी पुढे घेतलाय असं आपल्याला आज दिसून येत नाही मित्र.
त्याचवेळी महाविकास आघाडी मात्र बीजेपी वाले हे सर्वांचे नाहीत, ते मूठभर लोकांचे आहेत, हा प्रचार मात्र ते जोरदार करत आहे. बीजेपी धर्मनिरपेक्ष भारतामध्ये जातीवादी राजकारण आणण्याचा प्रयत्न करते याचा ते जोरदार प्रचार करत आहे. आणि <clears throat> याविषयी महाविकास आघाडीची भूमिका जी आहे ना, ती भूमिका ही लोकांच्या बरोबर राहण्याची आहे. बीजेपीची महिला विरोधी अशी झालेली प्रतिमा, पुढचा मुद्दा आहे, ही अत्यंत अडचणीत आणणारी आहे. कारण दिल्लीतील देशासाठी पदके मिळवणाऱ्या महिलांनी दीर्घकाळ केलेलं जे आंदोलन आहे, त्यांच्यावरती झालेला घाणेरडा अत्याचार आणि त्या अत्याचाराच्या विरोधात आम्हाला त्यापासून संरक्षण मिळावं आणि अत्याचारावर कारवाई करावी यासाठी त्यांनी प्रदीर्घ काळ आंदोलन केलं, पण बीजेपीनं ठोस अशी कारवाई त्यावेळेला काहीही केली नाही. समाज सगळा नाराज झाला. हे सगळं काही महाविकास आघाडीच्या पत्त्यावर पडतंय. प्रचारात या घटनेचा ते नेहमी उल्लेख करतात. त्यामुळे एकूण मतदारांच्या 50% संख्येने असणारा महिला मतदार तुमच्या पाठीशी का राहायला पाहिजे याचा ठोस सबूत घेऊन तुम्ही समाजातील या महिला वर्गाच्या समोर आला पाहिजे. केवळ 4 महिलांना सांगून विषय सुटणार नाही, धोरणात्मक त्या या गोष्टी दिसल्या पाहिजे. पुढचा मुद्दा मी असा सांगतो, राज्यात बीजेपीला धक्का देणारा आणखी एक प्रश्न होता, तो म्हणजे मराठा आरक्षण. मराठा समाजातील काही एक 5-10% वर्ग असा श्रीमंत आहे, तो जर सोडला तर बाकीचा सगळा वर्ग हा अत्यंत गरीब आहे, त्यास आरक्षणाची गरज आहे. राज्यात होणाऱ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्यामध्ये सर्वाधिक संख्येने हाच मराठा समाज आत्महत्या करतो हे अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. असं असताना प्रत्येक बाबतीत राजकारण करणाऱ्या राज्यकर्त्यांनी हा मुद्दा दुर्लक्षिला, तो त्यांना तितकासा गंभीर मुद्दा वाटला नाही. हे मराठ्यांचे दुर्दैव की त्या बीजेपीचे दुर्दैव हे समजत नाही. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मराठ्यांनी बीजेपीला मतदान केले नाही, त्यांच्या अनेक सीट्स पडल्या. प्रामुख्याने मराठवाडा आणि विदर्भातील या भागातील अनेक खासदार पाडण्यामध्ये मराठ्यांचं योगदान होतं. बीजेपीला मोठा धक्का दिला. सगळेच मराठा आरक्षण सोडवले पाहिजेत असे आता बीजेपी म्हणू लागले.
आता बीजेपीची ठाम झालेली ही जी भूमिका आहे ती भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी मागितलेल्या 50%च्या आतील ओबीसी प्रवर्गातून आरक्षण जे आहे त्याच्याशी ते कितपत सहकार्य करतात, कारण देवेंद्र फडणवीस साहेब ते मान्य करतील का याच्यावरती भूमिका अवलंबून आहे. आम्हाला त्यांच्यावरती विश्वास नाही, कारण फडणवीस साहेब म्हणतात आमच्या डीएनए मध्ये ओबीसी आहे. याच वेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जयंत पाटील जे अध्यक्ष आहेत ते असं स्पष्ट म्हणतात की मनोज जरांगे पाटलांची जी मागणी आहे ती आम्ही विधानसभेच्या वेळेला विधानसभेच्या जाहीरनाम्यातच घालू आणि आमची सत्ता आली की आम्ही त्याचा प्राधान्यानं ते सोडू. मित्रो, म्हणजे या बाबतीत देवेंद्र फडणवीस साहेब हे गोंधळलेल्या अवस्थेत आहे. मराठे का ओबीसी हा त्यांच्या पुढचा प्रश्न आहे. मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देणे म्हणजे ओबीसीना नाराज करणे आणि त्यांचा हक्क डावलणे अशा पद्धतीची काही जण मांडणी करतात, त्यामध्ये ते फसलेले आहेत. तथापि एक गोष्ट आणखी एक आहे, राज्यात किंवा केंद्रात त्यांची सत्ता आहे, त्यांना 50%च्या वर आरक्षण नेणे हे सहज शक्य आहे. त्यामुळे मराठे आणि ओबीसी दोघांनाही शांत करण्यासाठी किंवा मनोज जरांगे पाटील यांनी मागितलेले मराठा आरक्षण जर बीजेपीला देता येणं हे सहज शक्य आहे आणि ते जर त्यांनी दिलं नाही तर ते पुन्हा अडचणीत येणार, हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे. पुढचा मुद्दा आहे वाढलेली महागाई. मित्रांनो, हे कसं रोखणार हा एक गहन प्रश्न आहे. पेट्रोल डिझेलचे वाढलेले भाव, जीवनावश्यक वस्तूंच्या वाढलेल्या किमती या सर्वसामान्य माणसांच्या आटोक्याबाहेर गेलेल्या आहेत आणि हाताला काम नाही. ही महागाई नियंत्रित ठेवण्यासाठी काय करावं हा त्यांच्याकडे ठोस कार्यक्रम काही नाही. केवळ रेशनवर 5 वस्तू 80 कोटी लोकांना आम्ही मोफत देऊ म्हणून हा प्रश्न सुटणारा नाही. या गरिबांना या दारिद्र्याच्या दुष्टचक्रातून बाहेर काढण्यासाठी तुमच्याकडे काहीतरी ठोस असा कार्यक्रम असावा लागेल आणि जे तुम्ही बोलता त्या पद्धतीने तुम्ही कार्यक्रम चालू केलाय, त्याचा अंमल झालाय अशा पद्धतीची भावना आणि हे दिसून आलं पाहिजे तरच हा प्रश्न सुटायला मिळेल. राज्यात महाविकास आघाडी सत्तेवर येण्यासाठी त्यांच्याकडे शरद पवार नावाचे एक प्रचंड अनुभवी व्यक्तिमत्व आहे, ते काही करू शकतात. पुढचा मुद्दा सांगतोय, ते इतर छोट्या पक्षाशी आघाडी करू शकतात. त्यामध्ये शेका पक्ष आहे, प्रहार आहे, वंचित आहे, स्वाभिमानी शेतकरी संघटना आहे, अशा अनेक छोट्या मोठ्या पक्षांचा समावेश आहे.
या निवडणुकीत जर महाविकास आघाडीने, म्हणजे येत्या निवडणुकीत जर महाविकास आघाडीने अशा छोट्या पक्षाशी जर युती केली तर आजच्या स्थितीत, म्हणजे आज जी स्थिती आहे त्या स्थितीमध्ये विधानसभेचा रस्ता त्यांच्यासाठी बिनबोभाट होईल हे सांगायला ज्योतिष सुद्धा लागणार नाही, हेही लक्षात ठेवा. त्यामुळे स्वतःच्या आनंदाच्या स्वतः मग्न असणाऱ्या बीजेपीवाल्यांना याची दखल घेणं गरजेचं आहे. महाविकास आघाडीचे विविध समाजातील अनेक खंबीर स्टार प्रचारक आहेत, हा एक फार महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामध्ये उद्धव ठाकरे आहेत की जे सडेतोड पंतप्रधानांना हे देऊ शकतात, उत्तर देऊ शकतात. शरद पवार सारखा प्रचंड अनुभवी आहे. अमोल कोल्हे आहेत ज्यांच्या बोलण्यामध्ये अत्यंत वक्तृत्व पूर्णपणे त्यांचा बहरलेला आहे. नाना पटोले, बाळासाहेब थोरात, संजय राऊत, सुषमा अंधारे अशी मोठी फलटण त्यांच्याकडे आहे. अनेक शिलेदार आहेत, त्यांच्या प्रभावी माऱ्यासमोर टिकतील असे महायुतीकडे स्थानिक पातळीवर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या शिवाय फारशी नावं दिसून येत नाहीत मित्रांनो. या सगळ्यांचा एकत्रित परिणाम म्हणजे मला असं वाटतं की महाविकास आघाडीला आनंद व्यक्त करायला बराच जागा आहे. त्या मानाने महायुतीमधील सर्वजण हे नरेंद्र मोदी साहेबांच्यावरती अवलंबून असतील. प्रत्येक निर्णय घेण्यासाठी फडणवीस साहेबांच्यावर अवलंबून असतील. हे घडता कामा नये मित्रांनो. आणि जर अशीच परिस्थिती राहिली तर मविआला सत्तेवर येण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. धन्यवाद. माझा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.